मित्रांनो, आलोय आम्ही ऊसाच्या वावरात. पाठीमागे आयशर अडकलाय. आता ट्रॅक्टर ओढून काढणार आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा आयशर अडकलाय. दोन दोन ट्रॅक्टर आणले या ठिकाणी. आयशरला नाडे बांधले आणि आता ते नाडे या दोन्ही ट्रॅक्टरला बांधणार आहे. आता बघूया आपण या आयशरला कसे ओढून बाहेर काढता. निघल का आयशर?
हा, मग दोन दोन ट्रॅक्टर वाटतं निघाल.
निघल ना? जॉन डिरे आणि न्यू हॉलंड, बघूया दोन्ही ट्रॅक्टरची ताकद आता. हा आयशर तर फुल गुंतलेला आहे. अरे, तुटलंय. हा बेल्ट तुटला या ठिकाणी. आता नाडा बांधलाय. नाडा म्हणजे पट्टा एक, तो पट्टा बांधलाय. आता बघूया दोन ट्रॅक्टर कसे ओढताय आता आयशरला. दोघांनी एक साथ ओढलं व्यवस्थित तर हा आयशर व्यवस्थित निघेल बाहेर. हे बघा. अरे, हा बेल्ट पुन्हा तुटला. इथं नाडाच लागणार आहे, नाड्याशिवाय इथं पर्याय नाही आहे, कारण की तिकडचा नाडा एकदम व्यवस्थित आहे. पण हा बेल्ट घडोघडी हा दोनदा तुटला आता हा बेल्ट.
गाडी काय हालत नाही, लय वजन आता गाडी.
हा मग फुल उसाने भरली ती, खाली पार टेकली समोर. तर मित्रांनो, आता दोन्ही ट्रॅक्टरला नाडे बांधलेले आहे. हे बघा, ट्रॅक्टर नुसते उधळत आहे घोड्यासारखे, पण ते काय, हे बघा, परत तो नाडा तुटला. आणि इकडे हे बघा, हे चाकं फिरताय फक्त. आणि आयशरचे क्लच पेटचा पण वास यायला लागला आता. हा नाडाच तुटला, तिसऱ्यांदा झालाय आता. हे बेल्ट बदलून हा नाडा बांधला, पण नाडा सुद्धा तुटला आता. काही केल्या आयशर काही निघाना, त्याच्यामुळं आता हे दोन्ही ट्रॅक्टर पुढच्या बाजूने ओढून बघणार आहे. निघाला तर निघाला आयशर. ह्या आयशरमध्ये ऊसाचा माल भरलाय, त्यामुळं हा आयशर खूप लोडिंग आहे. हे बघा, हे पूर्ण काळी माती आहे. या काळी मातीमध्ये हे टायर फसलेले आहे, चारीचे टायर फसलेले, आपलं सहाचे सहा टायर. हे बघा, ही पूर्ण काळी माती आहे, चिकट माती आहे, त्याच्यामुळे पुढून तर गाडी पूर्ण खाली टेकलेली आहे. जॉन डिरे ट्रॅक्टरच्या पाठीमागं न्यू हॉलंड ट्रॅक्टर लावला आहे. याचा नाडा या ट्रॅक्टरला, या ट्रॅक्टरचा नाडा त्या ट्रॅक्टरला. तर अशा पद्धतीने आता हे दोन ट्रॅक्टर पुढे ओढणार, मग हा आयशर निघू शकतो कदाचित आता या ठिकाणी.
आता हे ट्रॅक्टर ओढण्याचा प्रयत्न करत आहे आता आयशरला. तर बघूया, एक साथ दोघंही आता हे दोन्ही ट्रॅक्टरवाले एक साथ पुढे ओढणार आहे, जेणेकरून हा अलगदपणे हा आयशर बाहेर निघणार आहे. तर बघूया यांच्या प्रयत्नांना यश मिळतं की नाही. हे बघा, निघतोय निघतोय आयशर निघतोय बाहेर आता. हे बघा, एकदम व्यवस्थितपणे आता हँडलिंग केलेले आहे दोन्ही ट्रॅक्टरनी. हा आयशर अखेर बाहेर काढलाय बघा. तरी पण आता अजून हा आयशर हा वावरातून बाहेर काढणं जरा अवघड आहे. पण आता सध्याच्या स्थितीला जो या वावरामध्ये या चिखलात गुंतला होता आयशर, तो बाहेर काढला आता या दोन्हीच्या दोन्ही ट्रॅक्टरने. फुल वास येऊ राहिला इथं क्लच पेटचा या आयशरचा. हे बघा, ओढला ट्रॅक्टरने आता हा आयशर ओढला. पुढे पाट आहे, त्याच्यामुळे आहे ना ट्रॅक्टरने सोडावं लागलं आयशरला. तर मित्रांनो, अखेर आयशर बाहेर काढलाच. 2-3 दिवसापूर्वीच पाऊस झाला होता, त्याच्यामुळे या वावरामध्ये जरा थोडंसं चिकट होतं हे वावर, त्याच्यामुळे तो आयशर अडकला. आणि बऱ्याच गाड्या आता दररोजच्या दररोज याच्यातून जात असतात, भरलेल्या गाड्या ऊसाच्या, अडकत नाही. पण आता जो पाऊस झाला त्याच्यामुळे हे वावर जरा थोडंसं चिकट आहे, बाकी काही नाही. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.